तर तुम्ही औसा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभेला निवडणुकीला उभा राहणार आहात, ते खरं आहे का?
नमस्कार. या ठिकाणी आमच्या औसाच्या तालुका अध्यक्ष सईताई गोरे असतील, आमच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहेत, महाराष्ट्राच्या सचिव आहेत, सगळ्याच काँग्रेसच्या महिला काँग्रेस इथं आमच्या सोबत आहे. मी गेली एक महिन्यापासून औसा तालुक्याचा दौरा करते आहे. गावागावात घराघरापर्यंत माझा दौरा आहे. मी महिला असल्यामुळे मला प्रत्येक स्त्रीच्या चुलीपर्यंत जाता येतं एवढा मला अधिकार आहे. त्यामुळं औसा तालुक्यातील वातावरण काँग्रेससाठी अगदी खूप चांगलं आहे, पॉझिटिव्ह आहे, कारण पुढचा आमदार हा काँग्रेसचाच असेल. आणि माझी उमेदवारी ही मला असं वाटतं की मला पक्षानं आदेश दिल्यामुळं मी तालुक्याच्या प्रत्येक गावागावात फिरते आहे. माझी उमेदवारी फायनल आहे आणि मी निश्चित निवडून येणार आहे. मी या तालुक्याच्या विकासासाठी अनेक वेळेस मागच्या 20 वर्षापासून प्रयत्न करते आहे, उमेदवारी मागत आहे. गेली 30-35 वर्षाचा जर आपण विचार केला तर महिलाला आजपर्यंत औसा तालुका असो, लातूर जिल्हा असो किंवा उस्मानाबाद जिल्हा असो, आमच्या काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिलेली नाही. यावेळेस माझ्या रूपाने निश्चित देईल याची मला खात्री आहे. या महाराष्ट्रातलं तिघाडी सरकार, या सरकारमध्ये महिला सुरक्षित नाही, या सरकारमध्ये मुली सुरक्षित नाहीत, या सरकारमध्ये वृद्ध महिला, या सरकारमध्ये शेतकरी, कुठल्याही समाजाचा असेल, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, कुठल्याही समाजातला व्यक्ती आज सुखी नाही, समाधानी नाही. याचं कारण आपण पाहतो, सत्तेसाठी हे सरकार जाती जातीमध्ये भांडणं लावणे, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणे, खोटे आश्वासनं देणे. आणि मला असं म्हणायचं की आज महाराष्ट्राची परिस्थिती बिहारच्याही पुढे गेलेली आहे. आज आम्ही सकाळी उठलो, वर्तमानपत्र हातात घेतलं, टीव्ही लावली, पाहतोय आज या ठिकाणी मुलीवर बलात्कार झालेला आहे, आज या ठिकाणी लैंगिक अत्याचार झालेला आहे. आणि ही पूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात चाललेल्या ह्या गृहमंत्री महोदय, आपण महिलांना लाडकी योजना देताय, महिलांच्या खात्यावर निवडणुका समोर ठेवून 1,500 रुपये मला वाटतं याच महिन्यामध्ये लोकांना पैसे मिळाले. तर हे जे काही थोतांड आहे तुमचं निवडणुका पुढे ठेवून, याऐवजी जर तुम्ही महिलांच्या सुरक्षेची एखादी योजना काढली असती तर महाराष्ट्रातल्या माझ्यासारख्या आईला रात्री निदान झोप तरी शांततेची लागली असती. आज प्रत्येक आईला वाटतं मी माझी मुलगी बाहेर पाठवायची का नाही, मग ते नोकरीच्या निमित्तानं असो, शिक्षणाच्या निमित्तानं असो आणि कामाच्या कुठल्या निमित्तानं असो, परंतु मुलगी घरामध्ये येऊपर्यंत कुठल्याही आईला शांततेने झोप लागत नाही, कुठल्याही पालकाला झोप लागत नाही. त्यामुळं आज या राज्यात महिला सुरक्षित नाही, त्यामुळं आता या सरकारला पाय उतार होण्याची वेळ आलेली आहे. निमित्तानं मी आज आपल्या माध्यमातून या सरकारला आणि गृहमंत्र्याला सांगते, साहेब तुम्ही महिलांना सुरक्षितता देऊ शकत नाही, तुम्ही खुर्ची खाली करा, नाहीतरी तुमचे दिवस भरलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत ह्या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल.
आणि परत एकदा महाविकास आघाडी सत्तेत येईल. त्या निमित्तानं मी औसा तालुक्यातून उमेदवारी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मागितलेली आहे. गेली एक महिन्यापासून मी प्रत्येक गावामध्ये दौरा करत आहे. प्रत्येक गावातल्या महिलांना भेटत आहे. त्या त्या गावातल्या कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते, सरपंच, उपसरपंच, जे काही चेअरमन, प्रत्येकाच्या भेटी मी घरोघर जाऊन घेत आहे आणि मला खूप चांगला असा प्रतिसाद आहे. मला माहित आहे पक्ष निश्चित मला तिकीट देणार आहे आणि औसा तालुक्याची मी पुढची आमदार असेल, महाविकास आघाडीचं सरकार असेल, एवढंच मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे.